मकर संक्रांती भारतभर वेगवेगळ्या नावाने हार्वेस्ट फेस्टिवल म्हणून साजरी केल्या जाते. यामध्ये खास करून विदर्भात महिलांचा हळदी कुंकवाचा विशेष कार्यक्रम असतो आणि त्यासाठी खास असे तिळगुळ तयार केले जाते, जे आपण आज पाहणार आहोत, पण तेही वेगवेगळ्या तीन चवीमध्ये. अगदी भन्नाट लागतात हे तिळगुळ. आम्हाला आमच्या लहानपणी ही तिळगुळ खायला खूप मजा यायची आणि प्रचंड आवडायचे हे तिळगुळ. आणि तेवढीच हेल्दी, पटकन होणारी सोप्या सोपी रेसिपी आहे.
अगदी चमचाभर तिळगुळ हातावर मिळायचं, पण त्याचा बक्का मारताना जो आनंद व्हायचा ना, तो असा सांगता येणार नाही. असं हे तिळगुळाचं हेल्दी नातं सांगणारी मकर संक्रांत चला मिळून साजरी करूया परत या अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तयार केल्या गेलेल्या तिळगुळासोबत.
नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि जस्ट आता संक्रांत आहे, सो संक्रांत स्पेशल व्हिडिओ आहे. विदर्भ स्पेशल तिळगुळ बनवतो आहे, कारण ना विदर्भामध्ये संक्रांतीमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम अगदी ग्रँड लेवलवरती केला जातो. म्हणजे खूप धमाल असते तिथे. अगदी रथसप्तमीपर्यंत हे ति संक्रांतचं आहे किंवा ति हळदी कुंकू जे आहे ते चालतं आणि तिथे स्पेशल असं तिळगुळ बनवलं जाते. तर ज्या हळदी कुंकवाला बाया येतात ना, त्यांना असं स्पेशल तिळगुळ दिलं जातं. आणि आज आपण ते तीन वेगळ्या वेगळ्या चवीचे तिळगुळ बनवणार आहोत. अगदी साध्या आणि सोप्या रेसिपी आहे. तुम्ही म्हणालही की अरे इतक्या सोप्या तर रेसिपी आहे, पण ह्या रेसिपी नक्कीच तुमच्यासाठी आहे. त्याच्यामुळे रेसिपी तुम्ही पूर्ण बघा आणि रेसिपीला एक लाईक नक्की द्या. आणि या रेसिपीमध्ये तुम्ही म्हणाल खास काय आहे, तर खास असं आहे की मी बऱ्याच ठिकाणी तिळगुळ खाल्लेले आहेत. असे लहानपणी आम्ही जायचो, हळदी कुंकवाला जायचे, तर प्रत्येक ठिकाणची तिळगुळाची चव जी आहे ना ती वेगवेगळी असायची. पण काही ठिकाणी काय व्हायचं की तीळ नीट भाजलं नाही जायचे, काही ठिकाणी गोडाचं प्रमाण इतकं राहायचं. तर आजच्या आपण या व्हिडिओमध्ये ह्या तिन्ही वेगवेगळे चवीचे तिळगुळ जे बनवतो आहे ना, तिथे तुम्हाला गोडाचं प्रमाण इतकं परफेक्ट मिळेल किंवा तीळ कसे व्यवस्थित भाजायचे किंवा कशा पद्धतीने आपण तिळगुळ केलं की त्या तिळगुळाची चव वाढते हे पाहणार आहोत. आणि हे तिळगुळ आहे ना इतके पटकन तयार होतात. म्हणजे तुम्ही आता म्हटलं की तुमचं काही तयारी नाही आहे आणि तुम्हाला अगदी संक्रांतीच्या दिवशी जरी करायचं झालं ना, तर तुम्ही हे तिळगुळ करू शकता. इतक्या सोप्या ह्या रेसिपी आहे. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. तिळगुळ बनवण्यासाठी इथे आपल्याला गावरानी तीळ लागणार आहे. म्हणजे हे अनपॉलिश तीळ आहे. हे अनपॉलिश तीळ आहे ना, ते थोडेसे काळपट असतं.
तर हे तीळ ना बरेचदा तिळामध्ये दगड किंवा असे बारीक बारीक वाळूसारखे खडे असतात, तर अशा स्टेजला तीळ पहिल्यांदा खाऊन बघायचे आपले व्यवस्थित आहे का. जरी तुम्ही चांगल्या दुकानातून चांगले अगदी पॉकेटमध्ये भरलेले असले तरी पण तीळ पाहायचे एकदा, कारण हा माझा अनुभव आहे मी सांगते. आणि अशा वेळेस काय करायचं, तिळाला धुवून घ्यायचं. तिळाला धुवून घेतल्यामुळे ते सगळे दगड जे आहे ते खाली बसतात आणि नंतर मग त्याला कापडामध्ये वाळवायचं आणि वाळवून झाल्यानंतर पण एकदा साफ करून घ्यायचे. तिळाचा कुठलाही पदार्थ करायच्या आधी ही प्रोसिजर आवश्यक तुम्ही करा, म्हणजे तुमचा पदार्थ जो आहे तो बिघडणार नाही. आता मी कढईमध्ये दोन वाट्या तीळ जे आहे ते भाजायसाठी घेऊन घेते आणि ही दुसरी. या तिळाला आपल्याला खमंग छान तडतडे होईपर्यंत भाजून घ्यायचं. सुरुवातीला थोडीशी गॅसची फ्लेम मीडियमवरती ठेवायची आणि मग मात्र अगदी मंद आचेवरती छान खरपूस असे हे तीळ आपण भाजून घेऊया. इथे आता आपले तीळ तडतडायला सुरुवात झालेली आहे. अशा वेळेस काय करायचं ना, त्याला परत थोडा वेळ म्हणजे एखादा मिनिट परत भाजून घ्यायचे, पण कंटिन्यू फिरवायचं, म्हणजे आपले तीळ जे आहे ते छान खमंग असे भाजले जातात. आणि इथे आपले तीळ छान खमंग भाजले गेलेले आहे, म्हणजे हलकासा रंग चेंज झालेला आहे तिळाचा, तीळ चांगल्या फुलल्या गेलेले आहे आणि तिळामधून छान सुगंध पण यायला लागलेला आहे. आता गॅस बंद करून देऊया आणि या सगळ्या तिळाला एखाद्या प्लेटमध्ये थंड होण्यासाठी आपण काढून घेऊ. भाजून घेतलेले तीळ पूर्णपणे थंड झालेले आहे. आता त्याच्यामधून मी हे एक वाटी तीळ घेऊन घेतलेले. आता आपण तिळगुळाचा पहिला प्रकार बघतोय, तर त्यासाठी या वाटीमध्ये मी साखर घेतलेली, म्हणजे ज्या वाटीने आपण तीळ मोजून घेतले होते ना त्याच वाटीने साखर घ्यायची. तर तुम्ही बघू शकता एक वाटी आपले तीळ होते, तर हा अर्ध्या वाटीला थोडी कमी अशी साखर आपण घेऊन घेतलेली आहे. आणि त्या साखरेमध्ये ह्या दोन वेलची आहे मी फोडून घेतलेल्या त्याच्या बिया आणि हे टरफलं पण मी टाकून घेते, नंतर आपण त्या काढून घेऊ शकतो. आता याला आपण मिक्सरला फिरवून घेऊ. आता आपली ही साखर मिक्सरला फिरवून झाली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये हे तीळ घालून घ्यायचे भाजलेले, आणि दोन्ही सोबत घातलं तर काय होते ना, साखर जाडसर असते, तर साखर जे आहे ते पटकन फिरवल्या जात नाही आणि थोडीशी जाडसर राहते, म्हणून पहिल्यांदा आपण साखर फिरवून घेतलेली. आता हे आपण थोडं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ आणि याची आपण आता पावडर करून घेऊ. तर हे खूप जास्त फिरवायचं नाही, याची पावडर व्हायला पाहिजे, असं पेस्ट सारखं नको किंवा थोडंसं असं सॉफ्ट पण व्हायला नको, पावडर फक्त करून घ्यायची. चेक करूया. येस, मस्त रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. छान इथे आपली मस्त पावडर तयार झालेली आहे आणि अगदी फाईन पावडर तयार झालेली आहे आणि चवीला खूप चांगलं लागते हे तिळगुळ.
बघा रंग पण खूप मस्त आलेला आहे. आणि ते तुम्ही साखर अगदी कमी खात असाल ना तर याहीपेक्षा थोडी कमी साखर घातली तरी चालते, पण ही जी साखर आहे ना अगदी परफेक्ट आहे. म्हणजे जे गोड खात असेल त्यांच्यासाठी पण आणि जे कमी गोड खात असेल त्यांच्यासाठी पण. आणि आपलं हे पहिल्या चवीचं तिळगुळ जे आहे ते तयार आहे. आता त्याच पॉटमध्ये आपण दुसरा प्रकार बघूया. तर इथे पण मी ह्या दोन वेलची घेऊन घेतल्या, तर फोडून घेतल्या, सालं पण त्याच्यामध्ये टाकले. तुम्ही हे पॉट टिशूनी पुसून घ्या किंवा नाही घेतलं तरी चालेल. आता राहिलेले एक वाटी तीळ आपण याच्यामध्ये घेऊन घेतले आणि हा आपण फोडून घेतलेला गूळ आहे. तर बघू शकता हा अर्धा वाटी गूळ आहे. इथे आपल्याला गूळ अर्धा वाटी घ्यायचा आहे, पण गूळ फोडून घ्यायचा, किसून नाही घ्यायचा गूळ. आता हे पण आपण मिक्स करून घेऊया आणि याची पण आपण पावडर करून घेऊ. चेक करूया. येस, हे पण आपलं दुसऱ्या प्रकारचं तिळगूळ पण अगदी तयार आहे आणि खूप छान स्वाद येतो याचा. म्हणजे अगदी सिंपल प्रोसेस आहे. बघा हे पण खूप छान झालेलं आहे. रंग बघा किती छान आहे. आणि तुम्ही तीळ खमंग भाजून घेतले आणि या पद्धतीने दोघंही सोबत मिक्स करून घेतले की त्याची चव जी आहे ती एकदम ऑसम येते. पूर्वी हे काम जे आहे ते खलबत्त्यात केलं जायचं, पण आता खलबत्त्याची जागा जी आहे ती मिक्सरने घेतलेली आहे, पण काही हरकत नाही. आता तिळगुळाचा तिसरा प्रकार करण्यासाठी या तिळालाही आपल्याला त्याच पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. तर हे एक वाटी तीळ घेतलेले आहे. आता हे तीळ असे छान भाजून झाले की त्याच्यामध्ये आपण ह्या दोन वेलची जी आहे त्या मी फोडून घेतलेल्या त्या टाकून घेऊ. आणि त्यानंतर हा फोडून घेतलेला अर्धा वाटी गूळ आहे तो टाकून घ्यायचा. आता आपण याला मिक्स करून घेऊ. इथे गॅसची जी फ्लेम अगदीच स्लो ठेवायची आहे आपल्याला. अगदी थोडं आपण तूप घालून घेऊ. तुम्ही बघू शकता चार पाच थेंब मी फक्त तूप टाकून घेतलेलं. परत हे मिक्स करून घेऊ. हे कुठपर्यंत आपल्याला याच्यामध्ये राहू द्यायचं आहे तर आपला गूळ जे आहे ते सगळं विरघळायला पाहिजे आणि विरघळल्यानंतर आपल्या तिळाला तो चांगला कोट होईपर्यंत आपल्याला हे याच्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे आपला गूळ जो आहे तो संपूर्णपणे विरघळला आहे, पण अजून आपल्याला याला शिजू द्यायचं आहे. म्हणजे खुसखुशीतपणा तेव्हाच येतो त्याला. गूळ विरघळल्या विरघळल्याच लगेच बंद करायचा नाही आपल्याला गॅस, परत त्याला आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. त्याला सारखं फिरवत राहायचं आहे, हे सोडायचं नाही आहे, नाहीतर काय होतं आपला गूळ जळू शकतो याच्यामध्ये, म्हणून हे फिरवत राहायचं. आणि आता याच्यासाठी तुम्ही म्हणाल की किती फिरवायचं, टेस्ट कशी करायची, तर काय करायचं नाही, यातलं थोडंसं असं हे घ्यायचं, थोडे थोडंसं थंड होऊ द्यायचं, अगदी थोडा वेळ राहू देऊन बाहेर, आणि खाऊन बघायचं. खाल्ल्यानंतर जर तुम्हाला असं कुरकुरीत लागत असेल ना तर समजायचं की आपलं हे प्रॉपर झालेलं आहे आणि तेव्हा गॅस जो आहे तो बंद करून द्यायचा. आपण हे टेस्ट करूया, किंवा दुसरी पण एक टेस्ट आहे, अगदी थोडंसं हे सारण घ्यायचं आणि बघायचं, या सारणाला थोडासा गोल गोल असा गोळा करायचा आणि बघा तुम्ही पटकन हा गोळा अगदी तयार होतो. आणि हाच गोळा थोडासा खाऊन बघायचा.
बघा येतोय आवाज, मस्त असा खरपूस आवाज येतोय हे छान, म्हणजे आपलं हे सारण अगदी तयार आहे. आपण इथे आता गॅस जो आहे तो बंद करून देऊ आणि मी हे थोडा वेळ याच्यावरतीच राहू देते, पण मध्ये थोडंसं फिरवायचं म्हणजे अजून छान त्याला खरपूसपणा येईल. आणि त्यानंतर अगदी दोन एक मिनिट वगैरे मी राहू देते याच्यावरती आणि त्याच्यानंतर हे एका प्लेटमध्ये काढून आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता हे कुठेही चिटकत नाही, कारण आपलं गुळाचं प्रमाण जे आहे ते अगदी आपण व्यवस्थित प्रॉपर घेतलेलं आहे. दोन मिनिट कढईत झाल्यानंतर हे सारण जे आहे मी या ताटामध्ये काढून घेते, म्हणजे हे थंड होईल. थोडंसं असं पसरवून घ्या म्हणजे लवकर थंड होतं. आणि हे आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान हे खुसखुशीत झालंय बघा. थोडे मोठे मोठे खडे आहे ना, मी थोडे याला बारीक करून घेते, असं फोडून घेते. आणि आता आपण हे सगळं मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊया. जास्त असेल तर दोनदा टाकायचं. आणि याची पण आता आपण पावडर तयार करून घेऊ. आणि हेही आपले तयार आहे. येस, बघू शकता मस्त याची पण छान पावडर तयार झालेली आहे बघा. आणि थोडं कुरकुरीत थोडं खुसखुशीत असं हे तिळगुळ तयार होतं बघा. रंग पण छान आलेला आहे आणि मस्त पावडर तयार झालेली आहे. सो तुम्ही हे अशा पद्धतीने एकदा तिळगुळ नक्की करून बघा आणि आवडले तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.